आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
कुरळप फाट्यावरील दत्त मंदिरात विविध उपक्रमांनी दत्त जयंती साजरी. हजारो भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. कुरळप तालुका वाळवा रोडवरील चिकुर्डे जाणाऱ्या रोडवरील तीर्थक्षेत्र असणाऱ्या श्री दत्त मंदिरात मोठ्या उत्साहात आज दत्त जयंती साजरी करण्यात आली. सकाळी दत्त महाराजांच्या पालखीचे आयतोडे खुर्द गावातून मिरवणूक काढण्यात आली, तर दुपारी बारा वाजता दत्त महाराजांचा पाळणा म्हणत जन्मकाळ साजरा करण्यात आला. यावेळी कुरळप, आयतोडे खुर्द, चिकुर्डे, देवर्डे, करंजवडेसह पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मागील पंधरा दिवसांपासून वारणा पंचक्रोशीतील गावागावातून भिक्षा मागून आणलेल्या धान्याचा महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. येथे हजारो वर्षापूर्वी दत्त महाराज नरसिंहवाडी येथून औदुंबरला पायी चालत जात असताना कुरळप चिकुर्डे रोडवरील आयतोडे खुर्द हद्दीत असणाऱ्या एका डोंगरावर विश्रांतीसाठी थांबल्याचा पुरावा जुने जाणते लोक सांगतात. तेव्हापासून या जागेला दत्त टेकडी म्हणून ओळखले जाते. या टेकडीवर टुमदार असे दत्त मंदिर असून वारणा पंचक्रोशीतील नागरिक दररोज दर्शनासाठी येत असतात. मात्र दर गुरुवार व पौर्णिमेला येथे मोठी गर्दी होत असते. शासनाने या ठिकाणाला तीर्थक्षेत्राचा दर्जा दिला आहे. मात्र अजून मोठ्या सुधारणा होण्यासाठी स्थानिक आमदारांनी लक्ष घालण्याची भाविकांतून मागणी होत आहे. आज सायंकाळी सात वाजता महाआरती होणार असल्याचे येथील पुजाऱ्यांनी सांगितले.